वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतंही काम निर्विघ्नपणे पार पाडायचं असेल तर त्या अगोदर गणपती बाप्पाची आराधना केली जाते. कारण पाच पंचायतन देवतेमध्ये गणपती बाप्पाला प्राधान्य आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सुद्धा सांगतात, देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासो अवधारी जोजे. या गणाचा जो अध्यक्ष आहे त्याला गणाध्यक्ष म्हणतात, ती गणपती बाप्पा आहे. आणि पूजेचा अग्रगण्यमान मग आपल्या घरी सत्यनारायण असो, वास्तुशांती असो, लग्न असो, विधी असो, कोणताही धार्मिक कार्यक्रम असेल तर पहिल्यांदा गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. आपल्या नागिनीच्या पानावर एक सुपारी मांडल्या जाते आणि त्याच्यावर गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. म्हणून गणपती बाप्पाचं एक खूप मोठं स्थान आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. आणि त्या गणेशाचा हा सार्वजनिक गणेश उत्सव टिळकांनी सुरू केलेला आहे. गणपती बाप्पाची पूजा ही पहिल्यापासूनच पूर्ववत आहे, पण हा उत्सव जो चालू केला हा टिळकांनी चालू केला होता. 18 पगड जातीतल्या लोकांना एकत्रित येऊन विचाराची देवाणघेवाण व्हावी त्याच्यासाठी हा गणेशाचा उत्सव खऱ्या अर्थानं चालू केलेला आहे. आणि शालिक भाऊंना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत, कारण गणेश ही बुद्धीची देवता आहे, ज्ञानाची देवता आहे. म्हणून तिचं पावित्र्य राखता यावं म्हणून अनेक वर्ष झाले वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आणि हिंदू धर्माच्या प्रथा परंपरेप्रमाणे या गणेशाचं विसर्जन करतात. नाहीतर त्यांनी जर ठरवलं तर ते कोणताही ऑर्केस्ट्रा या ठिकाणी आणू शकतात बरं का. आणि मी तरी एक सांगेल की ऑर्केस्ट्रा असेल काही असेल, हे कोणताही कार्यक्रम ते या ठिकाणी आयोजित करू शकतात, पण धार्मिक कार्यक्रम हा धार्मिक पद्धतीनंच झाला पाहिजे. तुम्ही कधी एखाद्या मस्जिदवर हिंदी चित्रपटातलं गाणं ऐकलं नसेल, कधी एखाद्या बौद्ध विहारावर हिंदी चित्रपटातलं गाणं लागलेलं आपल्याला ऐकायला मिळणार नाही, कधी एखाद्या चर्चवर हिंदी चित्रपटातलं गाणं लागलेलं आपल्याला ऐकायला मिळणार नाही, कधी एखाद्या गुरुद्वाऱ्यावर हिंदी चित्रपटातलं गाणं लागलं आणि शिखांची पोरं नाचायला लागली हे आपल्याला पाहायला मिळणार नाही. म्हणजे गाणे ऐकू नका या मताचा मी अजिबात नाही, पिक्चर पाहू नका या मताचाही मी अजिबात नाही, पण गाणे असेल, तुमचं पार्टी असेल, लग्न असेल, वाढदिवस असेल, तुम्ही बिंदास्त डीजे लावा, गाणे लावा आणि बिंदास्त नाचा, बरोबर आहे. पण गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, याचं पावित्र्य आपण हिंदू धर्मातल्या सगळ्यांनी जपावं, कारण ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून ती जबाबदारी समजून शालिक भाऊ दरवर्षी या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या महाराज मंडळीला बोलवून या गणेश विसर्जनाची ही मिरवणूक करत असतात. आणि आम्ही त्यामुळे योगायोगानं आज दूरवर कीर्तन होतं सकाळचं, ते आटोपून आम्ही या ठिकाणी या विसर्जन मिरवणुकीमध्ये सामील होण्यासाठी आलेलो आहे. म्हणून शालिक भाऊंना पुन्हा एकदा मी वारकरी संप्रदायाच्या वतीनं खूप खूप असे धन्यवाद देतो की आपण ही परंपरा जपता. म्हणून गावकरी मंडळीने त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायच्या आहेत. आज माझ्याबरोबर हरिभक्तपरायण भागवताचार्य गोपाल महाराज सरकटे पाटील आणि हरिभक्तपरायण भागवताचार्य अमोल महाराज सरकटे पाटील हेही या मिरवणुकीमध्ये सामील होण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांनाही या ठिकाणी त्यांच्याही टाळ्या वाजून जोरदार सर्वांनी स्वागत करा. आणि आता अतिशय गोड आवाजात आपण सगळी भजनं ऐकत आहात, म्हणून त्या आवाजाचा मूड न चेंज करता, कारण दिंडीत गायचं म्हणलं की तेवढा आवाज उंच लागत असतो, म्हणून हे शोधूनच हिरे आणलेले आहेत. हा, कारण दिंडीतलं गाणं हे मिरवणुकीतलं गाणं वेगळं असतं. म्हणून पुन्हा एकदा आमचे नामदेव महाराज, आमचे संतोष महाराज, भागवत महाराज, इकडं कर्नाटक बाउंड्री, तेलंगणा बाउंड्रीचे आमचे माऊली महाराज भंडारे, महाराष्ट्रातील नामवंत मृदंग वादक चंद्रकांतजी महाराज पांचाळ नाना आणि आमचा कांता मृदंग वादक अतिशय सुंदर, या सर्व टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि पुढील आनंदामध्ये तुम्ही सामील व्हा. मी एक फक्त संकीर्तन म्हणतो, भाऊंची इच्छा आहे म्हणून.